घरातील दररोजच्या कटकटीला आणि भांडणाला कंटाळून कुणाल त्याच्या आईवडिलांना वृद्धाश्रमात सोडण्यासाठी आला होता तो आपल्या आई वडिलांना म्हणाला आई बाबा इथे आला आहात तर इथे वृद्धाश्रमात सुखाने राहा घरची काळजी करण्याची काहीच गरज नाही मला मिटिंग आणि भरपूर कामं असतात त्यामुळे मला काही जास्त वेळ मिळणार नाही तुमच्याशी बोलायला काही प्रॉब्लेम असेल तर मी अधूनमधून तुम्हाला भेटायला येत जाईल त्यावर वैभवराव आणि सुनीता ताईंना याचं खूपच वाईट वाटलं त्यांना आयुष्यात असं वाटलं नव्हतं की आपल्याला वृद्धाश्रमात जावे लागेल वृद्धाश्रमात जाऊन राहावं लागेल त्यांना अशीच आशा होती की आपल्या म्हातारपणात आपला मुलगा आपली चांगली प्रकारे काळजी घेईल आणि आपलं म्हातारपण सुखात जाईल पण कुणाल शिकून मोठा झाला त्याचं लग्न झालं आणि मग त्याचा संसार चालू झाल्यामुळे त्याला फक्त त्याची बायको आणि मुलं दिसायला लागली तर त्यांच्यात तो इतका गुरफटून गेला की त्याला आईवडिलांची काळजी घ्यावी त्यांचा विचार करावा याचा पूर्णपणे त्याला विसर पडला आणि त्यामुळे घरात शेवटी भांडणं होऊ लागली आणि म्हणूनच तो कंटाळून आपल्या आईवडिलांना म्हणाला आई बाबा तुम्ही आता वृद्धाश्रमात जाऊन राहा कारण तुम्ही जर इथे राहिलात तर रोजची भांडणं होतात आणि त्याचा परिणाम माझ्या लहान मुलांवर होतो म्हणून कुणाल आज त्याच्या आईवडिलांना त्याच्या आईवडिलांना वृद्धाश्रमात सोडण्यासाठी आला होता मित्रमैत्रिणींनो ताई आणि वैभव रावांच्या लग्नाला चाळीस वर्ष झाली होती पण आज तिने त्यांच्या डोळ्यात पहिल्यांदाच अश्रू पाहिले होते ते हळव्या स्वरात तिला सांगू लागले आयुष्यभर कष्ट करून घाम गाळून जे घर उभं केलं ज्या घराचा प्रत्येक कोपरा या हाताने सजवला ते घर सोडून येताना काही नाही वाटले त्या घराचा उंबरठा नेहमीप्रमाणे सोडून येतानाही काहीच नाही वाटलं ग पण वृद्धाश्रमाची पहिलीच पायरी चढताना बांध आल्यासारखं वाटलं बघ ती त्यांच्याकडे खिन्न नजरेने बघत राहिली पापणी न हलवता त्याने स्वतःला सावरले आणि पुढे म्हणाली तो म्हणाला सुनीता मी जो निर्णय घेतला आहे ना तो योग्य आहे, हो आहे ना ग तिने बस होकारार्थी मान हलवली मनात उदासीनता होती त्यांच्या आणि थोड्या तिच्याही त्याने पुन्हा विचारलं तुझा माझ्यावर विश्वास आहे ना ग हे वय राहिलं नव्हतं कष्ट करण्याचं पण त्याला पुन्हा शून्यातून विश्व निर्माण करायचं होतं स्वाभिमान दुखावला गेला होता त्यांचा त्यांचे डोके खांद्यावर हलकेच टेकत त्याला सावरून म्हणाली ती उद्याचा दिवस वेगळा असेल वाद घरात सुरू होता वैभव व सुनीता दमले होते पण कुणाल बोलतच होता तुम्ही मला शिकवलं बाबा तुम्ही मला शिकवलं माझं उत्कृष्टरित्या संगोपन केलं मला मान्य आहे पण ते तुमचं कर्तव्य होतं तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं त्यामागे तुमचा स्वार्थ होता मी मोठा होईन तुमचा सांभाळ करेन हा स्वार्थ होता तुमचा पण मी तुमची वृद्धाश्रमात राहण्याची सोय केली आहे महिन्यातून एकदा मी तुम्हाला पैसे पाठवत जाईन मला याचा काहीच फायदा नाही आणि हो म्हणूनच ते माझं कर्तव्य नाही पण या वयात मी तुम्हाला माझ्या पगारातून बाहेर काढले तर मला काळजी आहे समाज काय बोलेल यापेक्षा तुम्ही काय खाल कसे राहाल कुठे वास्तव्य कराल या सर्व गोष्टींचा विचार करूनच मी हा निर्णय घेतला आहे उगाच महिन्यातून पंधरा दिवसातून होणारी वादावादी तरी घरातली टाळता येईल आणि अजयलाही आवडत नाही बाबा आणि अमर पण आता मोठा होतोय त्याच्या बालमनावर आपल्या भांडणाचा आणि तुमच्या नियमांच्या साखळीत अडकून राहण्याने वाईट परिणाम होत आहे आणि आम्हालाही आता आमच्या पद्धतीने जीवन जगायचं आहे प्रत्येक गोष्टीसाठी तुमची परवानगी घ्यायची आहे मग तुम्ही विरोध करणार मग वाद होतात नको हे आता बस करूया तुमची अडचण होते आम्हाला घरात तुम्हाला आता निघायला हवं आमच्याकडे बघून नाही पण अमरकडे बघून तरी एका दमात बोलला कुणाल सार काही पण वैभव आणि सुनीताचा मात्र श्वास कोंडला होता त्या रात्री ते दोघे जेवलेच नाहीत झोपही लागली नाही त्यांना बॅग पॅक करून ते बस अंधाराकडे घाबरून बघत होते पण अंधारातून कधीतरी पहाट तर होणारच होती ना तो उजेड कधी येऊच नये अंधार असाच हवा आपले घर सुटू नये असंच वाटत होते वैभव आणि सुनीताला पण उजेड झाला वृद्धाश्रमही पाहिले वृद्धाश्रमात सोबत कुणाल आला होता वृद्धाश्रमाची पहिली पायरी चढणार तेवढ्यात कुणाल म्हणाला बर आई बाबा आजपासून तुम्ही घरी फोन करत जाऊ नका नाहीतर अमरला तुमची सारखी आठवण येत राहील लहान आहे तो अजून आणि राजालाही ते आवडणार नाही आणि घरी यायचा हट्ट करू नका मी प्रत्येक सणाला तुमच्यासाठी नवीन कपडे आणि मिठाई पाठवत जाईन बस इतकंच बोलला कुणाल कुणाल जाता जाता वैभव आणि सुनीता मात्र काहीच बोलले नाहीत ते बस बघत राहिले त्याच्याकडे डोळ्यात आसवे इतके दाटली होती की कुणाल पाठ फिरवून कधी निघून गेला हे त्यांना समजलंच नाही एक प्रश्न मनात थैमान घालत होता मुले जन्माला का घालतात आपण पालकांनी जे त्यांच्यासाठी केले ते कर्तव्य पण तेच जर पाल्याने पालकांसाठी केले तर ते उपकार झाडाला मुळांचे ओझे होते हेच खरं मुळांना मात्र झाडाचे ओझे कधीच होत नाही थोडीशी मुळे डगमगली की झाडं लगेच कोसळून पडते पण झाडाचे मात्र इतके ओझे घेऊनही तसेच खंबीरपणे उभे असतात दोघांचे हृदय गेले आठ दिवस खूप जड वाटत होते गेल्या आठ दिवसात त्यांना तीव्रपणे जाणवले होते की आपण शरण म्हातारे झालो आहोत पण वैभव आणि सुनीताने आशा सोडली नव्हती शेवटी त्यांनी वृद्धाश्रम सोडण्याचा निर्णय घेतला वृद्धाश्रमातून बाहेर पडताना खूप होतं दोघांनाही पण वैभवने खूप चांगली माणसं जोडली होती तरुणपणात असताना जणू हरिश्चंद्र होते ते सुनीता मात्र सारखी भांडायची ते दानशूरपणा त्याला आवडत नसायचा पण तेव्हा केलेली मदत आता मात्र उपयोगी पडली होती बस आता निघायचं बाकी होतं निघण्याआधी कुणालला फोन केला हळूवार आवाजात वैभव बोलू लागले हॅलो कुणाल बेटा मी बोलतोय पलीकडून कुणाल म्हणाला हो बाबा बोला लवकर कामं आहेत खूप इकडे वैभवने बोलायला सुरुवात केली बाळा तू म्हणालास की मी तुझ्यासाठी जे केलं ते माझं कर्तव्य होतं पण तू जे माझ्यासाठी करतोयस ते उपकार बेटा तुला असे वाटते की तू आहेस म्हणून मी आहे मी बाबा होतो तुझा मी आहे म्हणून तू आहेस आणि हो आजपासून तुझे वृद्धाश्रमात उपकार म्हणून किंवा भीक म्हणून जे पैसे पाठवतोस ना ते नको पाठवूस आजपासून ते पैसे कारण आम्ही आज वृद्धाश्रम सोडून चाललोय आम्ही मान्य केले आम्ही वांज आहोत आम्हाला कोणताही मुलगा नाही जमले तर तूही तु तुझ्या ना नावातून माझं नाव आणि आडनाव काढून टाक नाव आणि आडनाव काढून टाक बाळा इतकंच बोलून त्यांनी फोन ठेवला एक नजर सुनीताकडे पाहिले नाराज होती पण नवऱ्याचा आज जास्तच अभिमान वाटत होता तिला शेवटी दोघांनी एकमेकांचा हात पकडला व निघून गेले नव्या भविष्यात पण मागे सोडून गेले एक शब्दात असणारा प्रश्न उत्तर आणि अर्थ बदलून गेलेला तो वाज मुलांचे उपकार नको म्हणून मुलाने वृद्धाश्रमात पैसे भरून आणून आन, सोडले आणि तिथे तो आपल्याला थोडेफार पैसे पाठवून देत आहे आणि आपण त्याच्या उपकारावर जगत आहोत हे मात्र वैभव आणि सुनीता पूर्णपणे बदलून टाकले होते आणि वयाच्या पन्नासाव्या वर्षानंतर नवीन जीवनाची पुन्हा एकदा सुरुवात केली होती वैभव काकांचे मत नेहमी असं असायचं ते सुनीताला म्हणायचे आजपर्यंत कष्टाने स्वाभिमानाने जगत आलेलो आहे त्यामुळे यापुढे देखील कुणाची भीक घ्यायची नाही आणि लाचार होऊन तर जगायचं नाही बस आपल्या दोघांना नवरा बायकोंची आपल्याला खंबीर साथ हवी आहे त्यामुळे आपल्याला कोणाच्या आधाराची गरज लागणार नाही असं म्हणून दोघांनी नवीन भविष्याची सुरुवात केली दोघे शहरात न राहता गावाकडे निघून गेले आणि वैभव काकांनी सुनीताला सांगितलं सुनीता आज आपण ज्या मुलामुळे वान झालेलो आहोत पोटच्या पोराने ज्याला जन्म दिला त्याने आपल्याला झिडकारलं आपल्याला घरातून बाहेर काढलं मग आपण अशा लेकरांच्या आईबाबाच होऊ की ज्यांना या जगामध्ये कोणीच उरलेलं नाही सुनीतालाही वैभव काकांचा हा प्लॅन आवडतो ती देखील म्हणते हो बरोबर आहे या उतार वयामध्ये अजून आपण काहीतरी नवीन करणार आहोत हा प्लॅन डोळ्यासमोर ठेवून त्यांनी मग गावाकडच्या जमिनीमध्ये गावातील काही लोकांना सोबत घेऊन एका मोठ्या अनाथ आश्रमालयाची उभारणी करून सुरू करायला सुरुवात केली वैभव काकांना पंधरा एकर जमीन होती मुंबईला स्वतःचे दोन फ्लॅट होते बँक बॅलेन्स देखील गडगंज होता कारण त्यांच्या तरुण वयामध्ये त्यांनी भक्कम पगाराची नोकरी होती आणि एकुलता एक मुलगा असल्यामुळे त्यांनी त्याच्यासाठी भरपूर प्रॉपर्टी जमा करून ठेवली होती त्यामुळे ते अनाथालय उभा करण्यासाठी त्यांना कोणत्याही प्रकारची पैशांची तर अडचण आली नाही त्यांनी ते पंधरा एकरमध्ये जमिनीमध्ये आश्रमाचे बांधकाम सुरू केले आणि एक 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 एकरमध्ये गार्डन केले राहिलेले तेरा एकर एक जमीन त्यांनी गावातल्या सावकाराला विकून टाकली त्याचे ते त्यांना भरपूर पैसे मिळाले होते आणि मग शेवटी बघता बघता आश्रमाचे बांधकाम पूर्ण झाले आणि आश्रमाला नाव दिलं गेलं वात्सल्य पाहता पाहता आश्रमात नवीन ॲडमिशन सुरू झाली गावातील आजूबाजूच्या पुढाऱ्यांनी या वासल्य आश्रमाची एवढी जाहिरात केली होती की तिथे पहिल्या एका महिन्यातच दोनशे पोरं राहायला आली होती त्या पोरांमध्ये प्रत्येक मुलाचे एक वेगळेच दुःख असायचं कुणाला आई नसायची तर कुणाला वडील नसायचे कधी कधी तर दोन्ही नसायचे असे रस्त्यावर झोपणाऱ्या मुलांना वैभव काकांनी आणि सुनीता काकींनी आपल्या प्रेमाने वात्सल्य आश्रमात आणलं होतं आणि पाहता पाहता या आश्रमाची चर्चा संपूर्ण राज्यभर देशभर पसरली परंतु सुनीता काकींनी आणि वैभव काकांनी कुठेही त्यांच्या नावाचा उच्चार केलेलाच नव्हता आता राज्य सरकार भारत सरकार देखील त्यांच्या आश्रमाला देणगी द्यायला सुरुवात केली होती आजूबाजूच्या गावांमधील लोक लांबून लांबून येऊन देखील तेथील मुलांना खाऊ गोळ्या बिस्किटं अभ्यासांची साहित्य देत होती पुस्तके देत होती सगळं काही व्यवस्थित चालू होतं एक दिवस सायंकाळच्या वेळी वैभव काका आणि सुनीता काकी निवांत गार्डनमध्ये बसले होते आणि मुलं खेळत होती तेव्हा वैभव काकांनी सुनीता काकींना सांगितलं सुनीता बघितलंस एका मुलाला जन्म दिला आपण परंतु त्याच मुलाने आपल्याला त्याच आपल्या मुलाने वयाच्या आपल्या पन्नासाव्या वर्षी आपल्याला आपलं वांज असल्याचं दाखवून दिलं त्याने आपल्याला घराबाहेर काढून टाकलं आणि आपल्याला क्षणात पर्क करून टाकलं परंतु सुनीता आज बघितलं एका मुलाने जरी आपल्याला झिडकारलं तरी आज आपल्याकडे हजारो मुलं आहेत की ज्यांचे आपण आईबाबा आहोत आणि त्या लहान लहान लेकरांकडूनही आपल्याला ले तेच प्रेम मिळत आहे मग कधीकधी असं वाटतं मुलांना जन्म देण्यापेक्षा त्यांच्यावरती संस्कार करणं खूप गरजेचं असतं आज आपल्याला एका मुलाने घराबाहेर काढलं नसतं तर आज आपल्याला एवढी हजारो मुलं भेटलीच नसती बरं झालं असतं सुनीता देव जे करतो परमेश्वर जे करतो ते चांगल्यासाठीच करतो दोघे आज त्यांच्या आयुष्याच्या वळणावरती समाधानी होते सुखी होते आणि आज एक मोठ्या राज्यस्तरीय फंक्शनमध्ये आश्रमाची निवड झाली होती या आश्रमाला लाखोंची देणगी मिळणार होती आणि सन्मानही प्राप्त होणार होता हे सगळं फंक्शन लाईव्ह चालू होतं आणि या लाईव्ह चालू होणाऱ्या असणाऱ्या फंक्शनमध्ये भरपूर लोक लाईव्ह कार्यक्रम पाहत होती रविवारचा दिवस असल्यामुळे सगळ्यांना सुट्टीच होती त्यामुळे सगळे रिलॅक्स होते जेव्हा टी व्हीवरती हा लाईव्ह कार्यक्रम पाहणारे भरपूर जण पाहत होते त्यामध्ये कुणाल देखील लाईव्ह कार्यक्रम पाहत होता वात्सल्य आश्रमाचे नाव पुकारलं आणि वैभव काका आणि सुनीता काकी स्टेजवरती गेल्या मान सन्मान घेतला आपलं प्रशस्तीपत्रक घेतलं लाखांची मिळणारी अमाऊंट होती त्याचा चेकही घेतला हे सगळं दृश्य कुणाल मात्र पाहत होता आणि त्याच्या बायकोला मोठ्यानेच आवाज देऊ लागला ती पळत तिकडे येते इकडे ये इकडे ये बोलतो तो बघ टी व्हीवरती कोण दिसतंय ते त्याची बायको पळत येते आणि म्हणते अहो हे तर आई बाबा आहेत आपले अगं हो ना खरंच आई बाबा आहेत मला वाटलं पहिल्यांदा दुसरं तिसरं कोणीतरी आहे म्हणून माझाही माझ्या डोळ्यांवरती विश्वास बसला नाही म्हणून तुला पाहण्यासाठी बोलवलं घाईघाईने पण आई बाबा इथंपर्यंत कसे पोहोचले आणि या वासल्य आश्रमाची एवढी चर्चा या आश्रमाचे फाउंडर तर आईबाबांचंच नाव घेत आहेत आईबाबांचं नाव घेतलं आहे मग खरंच हा आश्रम त्यांनी उभा केला असेल का कुणाला खूप मोठा धक्का बसतो आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकते तेवढ्यातच वैभवराव मान्यवरांना विनंती करतात की मला दोन शब्द बोलण्यासाठी द्या त्यावेळी वैभव काकांनी जे काही भाषण केलं त्यामुळे सगळा समाज जागा झाला वैभव काकांनी भाषणाला सुरुवात केली आणि म्हणाले नमस्कार मंडळी मी वैभव सरदेशमुख आणि आज माझ्यासोबत आहेत सुनीता सरदेशमुख माझ्या पत्नी आम्ही तुमच्यासमोर उभा आहोत ते फक्त म्हणजे वात्सल्य आश्रमाचे फाउंडर म्हणून परंतु यामागची कथाही तुम्हाला नक्कीच ऐकायला आवडेल हे वात्सल्य आश्रम कशामुळे उभे आहे आणि त्याचं क्रेडिट कुणाला जातं त्यामुळे प्रत्येकजण उत्सुकतेने ऐकत होता की नक्की याचं क्रेडिट घेणारा खूप महान असावा वैभव काका भाषण करत होते आणि सगळ्यांना सांगितलं वात्सल्य आश्रमाचे क्रेडिट हे फक्त आम्ही ज्या मुलांना आम्ही जन्म दिला होता त्या मुलाला जातं आता प्रत्येकाला प्रश्न पडू लागला म्हणजे नक्कीच या काका काकींचा मुलगा आज या जगामध्ये नाही किंवा देवाघरी निघून गेलाय त्यानंतर वैभव काकांनी सांगितले याचं क्रेडिट ज्या मुलाला आम्ही जन्म दिला त्याला गेले कारण असं आमचं वयाचे पन्नास वर्ष ओलांडल्यानंतरही सख्या जन्म दिलेल्या मुलांनी आम्हाला वृद्धाश्रमात नेऊन सोडलं एकुलता एक, एक मुलगा होता परंतु त्याला आम्हाला सांभाळणं जड होत होतं सगळी प्रॉपर्टी तर त्याचीच होती परंतु त्याला म्हाताऱ्या आईबाबांची लुडबुड नको होती त्याच्या संसारात म्हणून त्याने सरळ आम्हाला वृद्धाश्रमात नेऊन पैसे भरून पाठवलं त्यानंतर पहिले एक दोन महिने तर तो कोणत्या सणाला आम्हाला नवीन कपडे आणि मिठाई घेऊन येत होता परंतु अशी लाचारीने जगणं आम्हाला जमलं नाही आम्ही त्याच्यापुढे स्वाभिमान गहाण ठेवून जगल्यासारखं आम्हाला वाटत होतं संपूर्ण आयुष्यभर आम्ही स्वाभिमानी जगलेलो म्हातारी माणसं आणि हा दिवस आमच्या वाट्याला आला होता परंतु माझ्या बायकोची मला खंबीर साथ होती त्यामुळेच आम्ही हा शेवटी निर्णय घेतला की ज्यावेळी आम्ही घराची पायरी उतरलो आणि वृद्धाश्रमाची पायरी चढलो त्याच दिवशी आमचा मुलगा आमच्यासाठी मेला आणि आम्ही वांस झालो हे भाषण कुणाल देखील ऐकत होता आणि हे जसजसं ऐकत होता तस त्याच्या तस पायाखालची जमीन सरकत होती रसिक प्रेक्षकही ऐकण्यासाठी उत्सुक होते काकांनी सांगितलं ज्या दिवशी आम्ही घराबाहेर आलो त्याच दिवशी आमचा आणि आमच्या मुलाचा सर्व काही नाते संबंध संपून गेले आम्ही वयाच्या नंतर नवीन जीवनाची नवीन भविष्याची सुरुवात केली आणि मग आम्ही एक निर्णय घेतला ज्या मुलामुळे आज आमच्यावर ही वेळ आली त्याला असा काही धडा शिकवायचा की समाजामध्ये ज्या मुलांना घरी आईबाबांची गरज आहे अशांना प्रेम वात्सल्य माया ममता सर्व काही द्यायचं खरंच ज्यांना आईबाप आहेत त्यांना आईबापांची किंमत कळत नाही परंतु ज्यांना आई गर वडील नाहीत त्यांना त्याचे महत्त्व विचारा ज्यांना ते आहेत त्यांना त्यांची किंमत कधीच कळत नाही जे अनाथ आहे त्यांनाच त्यांच्या आईबापांची खरी किंमत कळते त्यांना विचारायला हवं की आई बापांची खरी किंमत काय आहे त्यानंतर आम्ही आमच्या गावी गेलो आणि आश्रमाची निर्मिती केली वात्सल्य आश्रमाची निर्मिती केली आणि बघता बघता या आश्रमात आज हजारो मुलं आहेत आणि सांगायला अभिमान वाटतो की एक मुलगा मेला तर देवाने आम्हाला हजारो मुलांचे आईवडील बनवले यामध्ये आम्ही खूप आनंदी आहोत कारण ज्या मुलाला जन्म दिला होता त्याने आजपर्यंत फक्त आम्हाला दुःखच दिलं परंतु या मुलांना आईवडील नाही प्रत्येक गोष्टीची किंमत कळते ज्यांना आईबाबाची खरंच किंमत कळते त्यामुळे हजारो मुलं आमच्या दोघांमध्ये आईवडील शोधताना दिसतात आमच्यात आणि आम्हालाही अभिमान वाटतो की आम्ही एवढ्या सगळ्या मुलांचे आईवडील आहोत आज आपण पुढच्या पोरांना शिक्षण देतो जन्म देतो सगळ्या गोष्टी पाहिजे त्यावेळी देतो त्यांचे प्रत्येक लाड प्रत्येक हट्ट तितक्याच तत्परतेने आपण पूर्ण करत असतो परंतु तेच मुलं परत तीच मुलं आपल्यावर आपल्याला जेव्हा सांभाळण्याची वेळ आली आहे ते आपल्याला दूर लोटतात आपल्याला वृद्धाश्रमात नेऊन सोडतात उलटसुलट बोलून आपला अपमान करतात नको नको त्या शब्दांना प्रत्येक परिस्थितीला आपल्याला त्यांच्यासमोर लाचार बनावं लागतं आपल्या संपत्तीवर प्रॉपर्टीवर ते आनंद घेत असतात त्यांचं लाईफ एन्जॉय करत असतात आणि आपल्याला मात्र प्रत्येक गोष्टीसाठी दळण्यातल्या खड्याप्रमाणे निवडून काढतात त्यांना त्यांच्या घरामध्ये म्हाताऱ्या माणसांची लुडबुड नको असते त्यांना म्हातारी माणसं त्यांच्या घरात अजिबात नको असतात पण त्याच म्हाताऱ्या माणसांच्या प्रॉपर्टीवर हक्क सांगायला त्यांना लाज वाटत नाही प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना फक्त जन्मच नाही तर संस्कारही द्यायला हवेत आई आईवडील आपल्या मुलांवरती संस्कार करतच असतात फक्त अभाव असतो तो त्यांच्या वर्तणुकीचा आणि मी आज आपण सर्वांना एक विनंती करतो प्रत्येक म्हाताऱ्या आईवडिलांनी आपली सगळी काही प्रॉपर्टी असेल ते मुलांना न देता थोडीफार तरी स्वतःसाठी ठेवावी नाहीतर उद्या तुमच्यावर आमच्यासारखी वेळ येऊ नये आणि आलीच तर त्यातून तुम्हाला असणारी थोडीफार प्रॉपर्टी तुमची जी प्रॉपर्टी आहे ती तुम्हाला कामी येईल शेवटच्या क्षणाला मुलं देखील हात वर करून निघून जातात राहतो फक्त आपणच आपल्याला आणि आज मी तुम्हाला सर्वांना हे सांगत आहे आमच्या जन्म दिलेल्या मुलाने आम्हाला रस्त्यावर काढलं आणि सांगितलं जन्म देणं तुमचं कर्तव्य होतं परंतु तुम्हाला सांभाळणं हे माझं कर्तव्य नाही तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी मला शिकवलं हे तुम्ही तुमच्यावर उपकार केलेले नाही त्यामुळे मी तुम्हाला सांभाळायला बांधील नाही आज त्याच पोरांच्या नावावर टिचून आम्ही इथंपर्यंत प्रवास घातला आहे आणि हे लाईव्ह जेव्हा तो पाहिल किंवा हे भाषण जेव्हा तो ऐकेल तेव्हा त्याला ही धक्का नक्कीच बसणार आहे आणि या सगळ्या समाजाबरोबर वर जाहीरपणे सांगतो की माझ्या मुलाला मी स्वतःच्या हिमतीने कमवलेले मुंबईमधील जे घर आहे ते फ्लॅट जे घर आहे ते खाली करायला सांगत आहे आणि ते विकून त्यातून मिळणारी सर्व रक्कम ही आपल्या वासल्य आश्रमाची एफ डी करून वासल्य आश्रमासाठी ठेवणार आहे जे आमच्या मुलांसाठी खरंच कामाला येईल हे भाषणामधील शब्द ऐकल्यानंतर कुणाला अजून एक मोठा धक्का बसतो तो विचार करतो आई बाबाने हा असा निर्णय कसा घेतला त्यांनी मला फ्लॅट खाली करायला सांगण्याच्या आधीच मला त्यांची पाय धरून माफी मागायला हवी आणि त्यांनी आज मला फ्लॅट खाली करण्याचं सांगितलं फक्त उद्या तर ते गावचे पंधरा एकर जमीन सुद्धा विकून टाकतील आपल्या नावावर असलेली पंधरा एकर जमीन सुद्धा ते विकून टाकतील मग मी काय करायचं एकतर आजपर्यंत लाईफ एन्जॉय करता करता एकही रुपया सेविंग करून ठेवलेला नाही आणि बाबांनी हा निर्णय जर घेतला तर मी एका मिनिटात रस्त्यावर येईल हा विचार करत असतानाच वकिलांची एक नोटीस येते आणि त्या नोटीसमध्ये असं लिहिलेलं असतं पाच दिवसांच्या आत तुम्ही हे घर खाली करा हे घर ज्यांच्या नावावर आहे त्यांनी ते विकून टाकलं आहे आणि त्यांचा दुसराही जो फ्लॅट आहे तोही विकला गेला आहे ही नोटीस दुसऱ्याच दिवशी कुणालच्या हातात पडते तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसतो आणि तो ताबडतो त्याच्या गावाकडे निघतो गावाकडे गेल्यानंतर आईबाबांची माफी मागतो आईबाबा त्याला माफ करत नाहीत आणि सांगतात आज तो आमचा मुलगा नाही आम्ही तुला ओळखतही नाही आमचे तर हे हजारो मुलं आहेत त्यात तू नाही तुझा आणि आमचा आता काहीही संबंध नाही आपलं काहीही नातं नाही हजारो मुलांच्या भविष्यासाठी आम्हाला हा निर्णय घ्यावाच लागेल परंतु कुणालने बाबा आईन आणि आईंना विनंती केली की तुम्ही गावची जमीन आहे ती विकू नका मी तुम्हाला सांभाळेल मला माफ करा आजपर्यंत जी माझी चूक झाली त्या त्यासाठी मी माफी मागतो परंतु मामाने सांगितलं तू ज्या जमिनीची स्वप्न पाहत आहे ना ती जमीन देखील विकली गेली आहे आणि जो फ्लॅट विकू म्हणत नाही विकू नको म्हणत आहे ते दोन्ही फ्लॅट मी विकून टाकले आहेत आणि तू आज गावी आलाय परंतु आज हा सहावा दिवस आहे हा विचार नाही केला की पाचव्या दिवसापर्यंत तुझा वेळ होता रूम खाली करण्याचा तेवढ्यातच कुणालच्या बायकोचा फोन आला आणि म्हणाली अहो कोर्टाची माणसं आलेली आहेत घरी आणि त्यांना सगळं सामान आपलं घराबाहेर काढलं आहे ती आता रडून रडून सांगत होती कुणालला आता कळून चुकलं होतं आता काहीच उपयोग नाही सगळं होत्याचं नव्हतं झालंय आई बाबा असं मला रस्त्यावर आणतील असं माहीत नव्हतं असं रस्त्यावर सोडतील बाबा आम्ही तुमचे गुन्हेगार आहोत आम्हाला माफ करा परंतु सुनीता काकी आणि वैभव काकांनी कुणाला सांगितलं की हा आमचा शेवटचा निर्णय आहे आणि आता हा बदलणार नाही ज्या वेळेला खरी आम्हाला तुझी गरज होती तेव्हा तू आम्हाला अडगळीचे सामान समजून घरातून बाहेर फेकलंस तू आम्हाला आम्हीच कमावलेल्या घरातून जाताना किती वाईट वाटलं असेल आमच्या मनाला काय वाटलं असेल याचा तू एकदाही विचार केला नाही आणि आमच्या स्वतःच्या घरामध्ये थाटामध्ये राहून तू आम्हाला वृद्धाश्रमात टाकलं आणि आमच्यावर उपकार केल्याप्रमाणे महिन्याला पैसे पाठवत होतास आम्ही संपूर्ण आयुष्यभर तुझ्यासमोर कधीही लाचार नव्हतो लाचार राहिलो नाही आणि यापुढे राहणारही नाही तू आमच्यासमोर लाचार आहेस आणि भिकारी आहेस कारण तुझ्या आईने तुला नऊ महिने पोटात वाढवून आम्ही तुला जन्म दिला तुझ्यावर पाहिजे तो खर्च केला मनाप्रमाणे जीव लावला तुला तुझ्या प्रत्येक गोष्टीत आणून दिल्या आणि तू आजपर्यंत आमच्या घरामध्ये राहिला याचा खर्च तू आता देऊन टाक नाही देणार तू आम्हाला माहीत आहे कारण तुझी तेवढी ऐपतच नाही कारण तू रोडवरचा भिकारी झाला आहेस आणि आता तुलाही वाटत असेल ना की तू भिकारी आहेस आम्हाला देऊन टाक आमच्या प्रत्येक गोष्टीची किंमत कुणाल आता खाली मान घालून एकटाच शून्यामध्ये हरवून गेला होता कुणाल शेवटी बाबांना म्हणाला बाबा मला फक्त एकदा माफ करा मला माझ्या वागण्याचा खूप मोठा पश्चाताप होत आहे मला त्याचं प्राश्चित भोगू द्या प्लीज मला एकदा माफ करा बाबा मी स्वार्थासाठी खूप खालच्या थराला गेलो होतो पण मला आता आई वडिलांची किंमत कळाली आहे आई वडील आपल्या मुलांसाठी खूप काही करतात सर्व गोष्टींचा त्याग करतात पण मी मात्र स्वार्थी दुनिये जगत होतो बाबा मला तर सगळ्या गोष्टींच्या वागण्याचा पश्चाताप होत आहे शेवटी वैभवराव कुणालला म्हणाले आई वडिलांसोबत वाईट वागलं तर कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या रूपाने तुमच्यासोबतही तसंच घडणार आहे कारण कर्माचे फळ हे इथेच भोगावे लागते कुणाल म्हणून आपल्या आई वडिलांना जप त्यांना वृद्धाश्रमात नाही रस्त्यावर नाही तर घरात आनंदात ठेव हो, हे सगळ्यांना मी सांगतोय शेवटी वैभव आणि वैभवरावांनी त्याला मोठ्या मनाने माफ केलं आणि त्याला एक फ्लॅट त्याच्या नावावर करून दिला काही दिवसानंतर कुणाल आणि त्याची बायको वैभव काका आणि सुनीता काकींना भेटण्यासाठी आले त्यांच्या आवडीच्या गोष्टी आवडीचे पदार्थ त्यांच्यासाठी घेऊन आले होते ते बघून वैभव काका आणि सुनीता काकी देखील खूप खुश झाल्या आणि मनातल्या मनात म्हणाला मनात आपल्या मुलाला आपली चूक समजली यातच सर्व काही आलं कुणाल त्यांना घरी घेण्यासाठी खूप आग्रह केला पण वैभव काका आणि सुनीता काकी मात्र त्याच्याबरोबर जायला त्यांनी नकार दिला ते तयार झाले नाहीत ते म्हणाले तू तु तुझ्या तु आयुष्यात सुखाने राहा आम्हाला आमच्या आयुष्यात सुखाने राहू दे आणि आता मित्रांनो वैभव काका आणि काकी मात्र आपल्या हजारो मुलांसोबत आनंदामध्ये जीवन जगत आहेत तर कथा कशी वाटली नक्की सांगा चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह